नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी Maharashtrian Style खारी वांग्याची रेसिपी घेऊन आलो आहे. हे वांगे बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही मसाल्यांची आवश्यकता नाही. आपण घरगुती मसाला बनवून ही रेसिपी बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण तव्यावर भाजलेल्या शेंगदाण्यांचा एक वाटी कूट बनवून घेणार आहोत. नंतर आपण सुके खोबरे लहान लहान आकाराचे कट करून घेणार आहोत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. तसेच 10-12 पाकळ्या लसूणच्या आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित आपण मिक्सर मारून घेणार आहोत आणि मसाला बनवून घेणार आहोत. आपला कुटी तयार आहे आणि हा मसालाही तयार आहे. आता आपण व्यवस्थित वांगे कट करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. रेसिपीसाठी आपण छोटे छोटे वांग्यांचाच वापर करणार आहोत, तरच आपल्या रेसिपीला टेस्ट येईल. वांग्याच्या देठाच्या साईडला व्यवस्थित काटे वगैरे असतात, ते व्यवस्थित आपण साफ करून घेणार आहोत आणि 4 भागात आपण कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्या 4 भागामध्ये मसाला भरता येईल. सेम प्रोसेस आपण फॉलो करून सर्व वांगे व्यवस्थित साफ करून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. स्वच्छ वांगे धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मोठे मीठ लावून घेणार आहोत. या रेसिपीमध्ये आपण मोठे मिठाचाच वापर करणार आहोत, कारण जेणेकरून आपले वांगे लवकर शिजतील, त्यासाठी आपण मोठ्या मिठाचा वापर करणार आहोत. एका साईडला मोठे मीठ लावून आपण दुसऱ्या साईडला ह्या वांग्यांचा मसाला बनवून घेणार आहोत. आपण वांग्याचा मेन मसाला बनवून घेणार आहोत, त्यासाठी 6 चमचे कूट घेणार आहोत आणि दुसरा आपला ओला मसालामध्ये छोटा 2 चमचे हळद आणि 1 टीस्पून गरम मसाला, हे दोन्ही मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी प्रमाणात घालून हे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor
finally आपला हा मसाला तयार आहे. आता या वांग्यामध्ये हा मसाला आपण व्यवस्थित प्रकारे भरून घेणार आहोत.
through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the The stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
सर्व वांगी व्यवस्थित भरून झाल्यानंतर पातेलं गरम झाले की त्यामध्ये 3 चमचे तेल घालणार आहोत आणि ते तेलही गरम झाले की त्यामध्ये जे आपण भरलेली वांगे ते घालणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत.
On the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down, and their songs entwine with the trees that stand.
वांगे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण एक प्लेट झाकणार आहोत आणि त्या प्लेटीवर आपण जे आपले मसाल्याचे पाणी आहे तेच आपण घालणार आहोत. त्यानंतर थोड्या वेळानंतर ते पाणी आपण आतमध्ये ओतणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. वांगे अधूनमधून सारखे परतून घेणार आहोत, कारण जेणेकरून आपले खाली लागले नाही पाहिजे.
An ancient door, the silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune.
हे वांगे शिजवताना जेणेकरून आपण वर प्लेट झाकणं आवश्यक आहे, जेणेकरून आपले वांगे लवकर शिजतील.
Teach me the language of rustling.
आणि त्यानंतर तयार आहेत खारी वांगी आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.